नमस्कार, मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण मसूर डाळीची खिचडी बनवतो. तर आपण एक वाटी मसूर डाळ घेतले आणि दोन वाटी आम्ही तांदूळ घेतलेत. बघा, या वाटीने घेतले, वाटी दाखवा.
तुमच्या घरात जी वाटी असेल मापाने ती घ्या. चवीला पण सुंदर लागते. दुसऱ्या भाज्या बनवायची गरज नाही. तर आज आपण बनवतो मसूर डाळीची रुचकर अशी खिचडी. तर मी आता हे पहिलं धुवून घेते. आता ना आपण कुकर गरम करायला ठेवलाय. कांदा धुवून घेतलाय. एकदम सोपी आपण बनवणार आहे. कांदा आलं लसणाच्या फोडणीवर. आता आपण ना तीन मोठे चमचे तेल घालून घेतलंय. तेल गरम झालं की आपण पहिला राईची फोडणी घालणार. तेल गरम झालंय, थोडा आपण गॅस कमी करूया आणि राई फोडणीला घालूया. राई तडतडली आहे. आपण दोन चमचे मोठे आलं लसूणची पेस्ट घालणार आहे.
दोन टीस्पून आलं लसूणची पेस्ट आपण छान परतून घेऊया, म्हणजे जो कच्चा वास असेल तो निघून जाईल. इथे आपण दोन मोठे कांदे घेतलेत बारीक चिरून. तेलात आपण छान परतून घेऊया कांदे.
कधी जेवणाला उशीर झाला किंवा झटपट असं म्हणजे जास्ती मोठा मेनू नाहीये तेव्हा तुम्ही खिचडी बनवू शकता, छान लागते. जोडीला थोडासा पापड लोणचं, झाला आपला मेनू तयार. आणि काही नसेल ना तरी सुंदर लागते खिचडी, तुम्ही करून बघा एकदा. आपण फोडणीमध्ये ना हिंग घालून घेणार आहे. थोडा हिंग म्हणजे आपल्या पोटाला पचायला हलकी राहील. तो पण परतून घेऊया चांगला तेलात.
एक चमचा हळद टाकतो आपण, काश्मीर मिरची पावडर आणि एक चमचा आगरी मसाला,
आपण एक चमचा हळद टाकली, दोन दीड चमचा आपण लाल मिरची पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि आपला एक चमचा आगरी मसाला टाकलाय आणि गरम मसाला घेतोय आपण किती, एक चमचा आपण गरम मसाला घेतोय आणि मी हिंग तर पहिला घातलाय.
एक चमचा गरम मसाला. परत
ते चांगले परतून घेऊया मसाले. यामध्ये तुम्हाला हव्या असतील तर भाज्याही घालू शकता तुम्ही. बिना भाजी फक्त मसूर डाळ घालून करणार आहे. जरा मसाला शिजवून देऊया आपण. आता ना आपण यामध्ये मसूर डाळ आणि भात म्हणजे तांदूळ भिजून ठेवलेला आहे तो घालूया. आता हा भात आपण परतून घेऊया. आपला भात परतून झाला जर आपण ना पाच मिनिटं झाकण ठेवूया. आता ना यामध्ये चवीनुसार मीठ आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे, जसं म्हणजे नरम भात पाहिजे त्याप्रमाणे करून घ्या, पाणी घालून घ्या.
आणि मग कुकरला शिटी लावून पाच मिनिटात आपली खिचडी अप्रतिम अशी तयार होईल. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया.
अजून घेतो. नंतर पाणी सगळं चाकायचं.
एकदा कुकर लावायच्या आधी ना पाणी चेक करून, म्हणजे मीठ चेक करून घ्या, पाणी किती लावले ते बघा आणि मग कुकर झाकण लावा.
बरोबर.
थोडंसं पाणी घाल.
नंतर टाकता नाहीत ना म्हणून सांगतो.
आपण ना थोडंसं तूप घालून घेऊया. तूप घातल्यावर ना थोडंसं नरम होते खिचडी. आता मी याला झाकण लावून घेणार.
तर आपली ही मऊ मोकळी सुटसुटीत चविष्ट अशी मसूर डाळीची खिचडी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, हाईप करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.